Preview.
संपूर्ण भारतातच आजच्या दिवसाला अयोध्या येथे राम मंदिर प्राण प्रतिष्ठेचा सोहळा मोठ्या जय्यत आणि दिमाखदार सोहळा देशात साजरा होत असताना महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील खरबी नाका येथे जवळपास अकराशे दिव्यांनी या अ, प्रांगणामध्ये अ, जय श्रीराम जय सीताराम अशा जयघोष असलेले वाक्य या ठिकाणी अकराशे दिव्यांच्या माध्यमातून लावण्यात आले आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे काही आर एस एसचे विद्यार्थी आहेत, काही संघाचे छोटे कार्यकर्ते आहेत, त्यांनी ही एक अ, कृती या ठिकाणी साजरी केली आहे. मोठ्या प्रमाणावर हे दिवे या ठिकाणी हनुमान मंदिराच्या प्रांगणावर लावण्यात आले आहेत. या दिव्याच्या माध्यमातून देशातच आज दिवाळी साजरी केली जात आहे. खरबी नाका या गावात मोठ्या जल्लोषात ही दिवाळी साजरी केली जात आहे. सकाळी या गावात आज एक शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेनंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणावर हे अ, या ठिकाणी अकराशे दिव्यांचा वापर करून अ, लहान मुल-, मुलांच्या वतीने या ठिकाणी हे अ, दिवे लाव-, लावण्यात आले आहेत. या ठिकाणी श्री जय सियाराम अशा घोष वाक्य लिहून स्वास्तिकचं चिन्ह काढून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अ, रामभक्त असल्याचं यांनी अ, दाखवून दिलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी माझ्या या भागात अ, दिवाळी सणाला आज साजरा केला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे सर्व रामभक्त या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी अ, खरबी नाका या गावामध्ये ह्या पटांगणावर भव्य अशी अ, दिवाळी साजरी केली आहे दिव्यांच्या माध्यमातून. जय
जय श्रीराम,
जय जय
जय जय
जय जय जय जय सिया बलराम.
आज दिवाळीसारखा हा सण सर्व देशभर साजरा होत आहे. तसेच आमचे बालसंघाचे स्वयंसेवक यांची संकल्पना होती की आपल्या गावात हा कार्यक्रम खूप सुंदर आणि स्वच्छतेनं सर्व आम्ही चार दिवसापासून या कार्यक्रमासाठी तसेच आमची पंच कमिटी खरबी हिने सहकार्यानं स मताने सर्व गाव स्वच्छ करून सर्व बालगोपालांनी संघाच्या बाल स- संघाच्या बाल स्वयं स्वयंसेवकांनी हा कार्यक्रम हा खूप दिवसापासून त्यांची प्लॅनिंग होती, हप्त्याभरापासून त्यांनी खूप यशस्वीरित्या पार पाडला आहे. आणि त्यांच्या एक गावाला संदेश द्यायचा आहे की का त्यांनी खूप असं काही करावं, सर्व पोरं संघासोबत किंवा कोणत्याही कामासोबत एकीने येऊन सहकार्य करावं. आज आमच्या गावात खूप मोठ्या प्रमाणात दिवाळीसारखा हा सण साजरा करण्यात येत आहे. आमच्या खरबीमध्ये पंचकमिटीच्या वतीने पण हा कार्यक्रम झाला आहे. अं, विठ्ठल रखुमाई मंदिराचाही कार्यक्रम खूप भव्य दिव्य रूपाने झाला आहे. अं, अं, गजानन महाराज मंदिरातही हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्सवाने मा- झाला आहे. आमचे सर्व ख- मुलं खूप छान रीतीने कार्यक्रम करत आहेत. आमच्या गाववासियांच्याही यांच्या सर्व का- का- कार्यक्रमाला सहकार्य असावा.
बोला.
हॅलो, हा काल एकवीस तारीख एकवीस जानेवारी अ, रोज रविवारपासून आपल्या गावामध्ये भागवत सप्ताहाला सुरुवात झाली आणि आज बावीस तारीख अयोध्येमध्ये अ, राम जन्मभूमी इथं अ, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम सुरुवात आहे आणि तोच उत्सव आपण आमच्या गावामध्ये लहान लहान मुलं आहेत, तुम्ही पाहू शकता. इथं जेवढी यांनी सुंदर एवढी जसं अ, जय सियाराम हा जयघोष जो शब्द आहे हा शब्दाला सा साक्षात असं दीपोत्सव आणि एवढं सुंदर आणि सात्विक रूपाने इथलं सजवलं की पाहण्याला एक आज बाहेरून लोकसुद्धा आपल्या गावामध्ये पाहण्याकरता आलेले आहेत. तसेच
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.